अभिजात काव्य सौंदर्य प्राप्त असणाऱ्या, स्वतः अशिक्षित असून सुद्धा ज्यांचं नाव उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाला दिलेलं आहे, अशा बहिणाबाई_चौधरी ह्या सुप्रसिद्ध अशा कवयित्री आहेत आणि ज्यांच्या कविता ह्या स्वानुभवातून निर्माण झालेल्या आहेत आणि त्यामुळे ह्या कविता आपल्या हृदयाचा ठाव घेतात. अशीच बहिणाबाईंची एक सुंदर कविता धरित्रीच्या_कुशीमध्ये ही मी आपणासमोर सादर करणार आहे. प्रस्तुत कवितेतून कवयित्री बहिणाबाईंनी शेतकरी जेव्हा शेतामध्ये बी पेरतो त्यावेळी त्या बियासोबत तो आपले स्वप्न, तो आपले कष्ट, तो आपली श्रद्धा याचं पाणी देत असतो आणि त्यातून हे पीक म्हणजे आपल्याला मिळणारं अन्न हे निर्माण होत असते. शेतकरी हा फक्त शेतकरी नसून तो एक योगी आहे आणि तो शेती जी करतो ही शेती केवळ व्यवसाय नसून ही एक साधना आहे. संपूर्ण जगाला अन्न देणारी ही शेतमाऊली आणि या शेतमाऊलीचे उपकार आपण कधीही विसरू शकत नाही. चला तर सुरू करूया कवयित्री बहिणाबाई यांची धरित्रीच्या_कुशीमध्ये ही सुंदर कविता. धरत्रीच्या कुशीमधी बिय बियाण निजली, बिय बियाण निजली, बिय बियाण निजली. वर पसरली माती जशी शाल पांघरली, जशी शाल पांघरली, जशी शाल पांघरली. बिय टरार भुईत सर्व कोंब आले रे, गही वरल शेत जस अंगावर शहारे. ऊन वाऱ्याशी खेळता एका एका कोंबातून प्रगटली दोन पान जशी हात जोडी सण. धरत्रीच्या कुशीमधी बिय बियाण निजली, बिय बियाण निजली, बिय बियाण निजली. वर पसरली माती जशी शाल पांघरली, जशी शाल पांघरली, जशी शाल पांघरली. टाळ्या वाजवती पान दंग देवाच्या भजनी, जशी करती करुणा हो दे रे आबादानी. दिसा मासा होय वाढ रोप झाली आता मोठी, आला पिकाला बहर, झाली शेतामध्ये दाटी, कशी वाऱ्यान डोलती, दाणे आले गाडी गाडी. देव अजब गारुडी, देव अजब गारुडी, धरित्रीच्या कुशीमध्ये बिय बियाण निजली, बिय बियाण निजली, बिय बियाण निजली. वर पसरली माती, जशी शाल पांघरली, जशी शाल पांघरली, जशी शाल पांघरली. बघा, खरंच बहिणाबाईंनी आपल्या कवितेमध्ये बी पेरण्यापासून ते उगवून आपल्या घरामध्ये समृद्धी येईपर्यंतचं वर्णन अतिशय हृदयस्पर्शी, भावस्पर्शी अशा शब्दात केलेलं आहे. बहिणाबाईंची ही कविता जर आपणास आवडली असेल आणि अशाच अजून कविता आपणास ऐकायच्या असतील तर कृपया शब्दांनी बोलू काही या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कविता आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.